आज आपण या व्हिडिओमध्ये राज्यातील वीज ग्राहकांसाठी एक चांगली व दिलासा देणारी बातमी देणार आहोत. त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, वाढत्या महागाईमुळे सर्वसामान्य जनता खूप त्रस्त व हैराण झाली आहे. अशातच कुठे पैशांची बचत होईल का याकडे लोक लक्ष देत आहे. घरातील विजेच्या बिलावरही मोठा खर्च होत असतो. बऱ्याच वेळा विजेच्या जास्त वापरामुळे बिलात भरमसाठ वाढ होते, त्यामुळे घर खर्चाचे बजेट कोलमडते. अशातच वीज बिलासंदर्भात काहीसा दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. घरगुती, औद्योगिक आणि व्यावसायिक अशा सर्वच ग्राहकांच्या वीज दरात आगामी 5 वर्षात कपात करण्याचा आदेश देत महाराष्ट्र राज्य विद्युत नियामक आयोगाने वीज ग्राहकांना मोठा दिलासा दिला आहे. राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्वसामान्य ग्राहकांसाठी चांगला निर्णय घेतला आहे. पहिल्या वर्षात राज्यात 10% तर टप्प्याटप्प्याने 5 वर्षात 26% वीज दर कमी होणार आहे. महावितरणने मंगळवार 1 जुलै 2025 पासून नवीन वीज दर लागू केले आहे. यामध्ये 2024-25 च्या तुलनेत नव्याने लागू झालेल्या वीज दरात स्थिर दर मात्र वाढवला आहे. ग्रामपंचायत, नगरपरिषद, महानगरपालिका, सार्वजनिक वापर व 100 युनिटच्या आत विजेचा वापर असणाऱ्यांना व तसेच दारिद्र्य रेषेखालील ग्राहकांना एकूण वीज युनिटमध्ये कपात झाली आहे. राज्याचे मुख्यमंत्री आणि ऊर्जा मंत्री श्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की राज्यातील वीज दर दरवर्षी टप्प्याटप्प्याने कमी केले जातील. मुख्यमंत्र्यांनी ट्विट करून सांगितले की वीज ग्राहकांसाठी आनंदाची बातमी आहे. राज्याच्या इतिहासात पहिल्यांदाच वीज दर पहिल्या वर्षी 10% आणि पुढील 5 वर्षात 26% कमी केले जातील. महाराष्ट्र राज्य वीज नियामक आयोगाने हा निकाल महावितरणच्या याचिकेवर दिल्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत, असेही मुख्यमंत्री फडणवीस यांनी म्हटले आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे 100 युनिटपेक्षा कमी वापर असणाऱ्या वीज ग्राहकांना दिलासा मिळाला असला तरीही जास्त वीज वापर असणाऱ्या ग्राहकांना मात्र शॉक देण्यात आला आहे. 300 युनिटपर्यंत वीज वापर असलेल्या ग्राहकांना जवळपास महिन्याला 68 रुपयांपर्यंत वाढीव बिलाला सामोरे जावे लागणार आहे. मंगळवार दिनांक 1 जुलै 2025 पासून नवीन वीज दर पुढील प्रमाणे राहतील. 1 ते 100 युनिटपर्यंत 6 रुपये 32 पैशांऐवजी आता 1 जुलै पासून 5 रुपये 74 पैसे असेल, तर 101 युनिट ते 300 युनिटपर्यंत 12 रुपये 23 पैशांऐवजी आता 12 रुपये 57 पैसे द्यावे लागतील, तर 301 ते 500 युनिटपर्यंत आधी 16 रुपये 77 पैसे द्यावे लागत होते, तर आता 1 जुलैपासून 16 रुपये 85 पैसे द्यावे लागतील. 500 युनिटच्या वर आधी 18 रुपये 93 पैसे द्यावे लागत होते, तर आता 1 जुलैपासून 19 रुपये 15 पैसे द्यावे लागतील. त्याशिवाय वाहनांसाठी चार्जिंग स्टेशनवर आधी पर युनिट 8 रुपये 47 पैसे द्यावे लागत होते, तर आता 1 जुलैपासून पर युनिटसाठी 9 रुपये 10 पैसे द्यावे लागणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.